नांदेड जिल्हा पोलिसांच्या वतीने मिशन उड्डाण अंतर्गत आयोजित रोजगार मेळाव्याला तरुणांचा भव्य प्रतिसाद सविस्तर बातमी अशी की नांदेड जिल्हा पोलिसांच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या रोजगार मेळाव्याला भव्य व मोठा प्रतिसाद मिळाला आहे शंभरपेक्षा अधिक कंपन्यांनी यामध्ये सहभाग घेतला होता या मेळाव्यात थेट मुलाखती आणि नियुक्तीपत्र सुशिक्षित बेरोजगार तरुणांना देण्यात आले या रोजगार मेळाव्याच्या माध्यमातून शैक्षणिक गुणवत्तेच्या निकषावरून अकरा हजार तरुणांना रोजगार उपलब्ध होईल अशी व्यवस्था करण्यात आली होती या मेळाव्याचे उद्घाटन जिल्हा न्यायाधीश वेद पाठक यांच्या हस्ते करण्यात आले पोलीस आणि तरुणांचा समन्वय राहावा तरुण गुन्हेगारी व व्यसनापासून दूर राहावेत व त्यांना नोकरी मिळावी यासाठी या रोजगार मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते अशी माहिती पोलीस अधीक्षक अविनाश कुमार यांनी दिली आहे उद्देश आ गी। आ गी। उद्देश आहे स्टार्ट करतो की नांदेड पोलीस पोलीस डिपार्टमेंट इन जनरल आणि युथ सोबत जास्त जास्त समन्वय ठेवला पाहिजे त्यांच्या सोबत एंगेजमेंट आमची पॉझिटिव्ह एंगेजमेंट जास्त जास्त झाला पाहिजे तेच आमचे उद्देश आहे आणि जे युथ चे गुन्हेगारी प्रवृत्ती किंवा व्यसन मध्ये असा मध्ये जाव नाही आणि पॉझिटिव्ह डायरेक्शन मध्ये जा हा आमचा उद्देश आहे नंबर्स असा आहे की जवळपास शंभर कंपनी आज हा जॉब पार्टिसिपेट करत आहे आणि वेकन्सी जवळपास इलेव्हन थाउजंड असा वेकेन्सी आहे इतके जॉब आम्ही देऊ शकतो आज सर्वप्रथम मी आ, नांदेड पोलीस दलाचे पोलीस अधीक्षक अविनाश कुमार आणि त्यांच्या पूर्ण सहकार्यांचं सा, अभिनंदन करतो पोलीस म्हटलं की आरेरावी पुस म्हटलं की मारहाण पुलीस म्हटलं की शिवीगाळ करणार अशा पद्धतीची एक प्रतिमा सर्वसामान्य लोकांमध्ये पोलिसांबद्दल निर्माण झालेली परंतु त्याच्या पलीकडे जाऊन ते ज्या पद्धतीचे उपक्रम गेल्या वर्षभरात राबवत आहेत हो जसं की पोलीस पाटलांना आमची घटना काय आहे त्याच्यातले कलम काय आहेत याच्या संदर्भात हजारो पोलीस पाटील एकत्र करून त्यांना ट्रेनिंग देणं त्यांना कायद्याचं ज्ञान देणं आणि आज किमान दहा ते पंधरा हजार तरुणांना एका चांगल्या या छताखाली दीडशे ते दोनशे कंपन्या मुंबई पुणे नाशिक नाहीतर केवळ दिल्लीपासून अनेक कंपन्या इथं आलेल्या आहेत इथं या ग्रामीण भागातल्या तरुणांना रोजगार कसा मिळेल यासाठी हा मेळावा ठेवलेला आहे अतिशय देखणा आणि दैदप्यमान त्यांनी सोहळा केलेला आहे ज्या पद्धतीच्या सामाजिक जाणीव जपून ते काम करत आहेत या अशा पद्धतीचं काम जर इधिक अधिकाऱ्यांनी केलं समाजाप्रती की माझी नोकरी दहा ते पाच हे सोडून पलीकडे जायला माणसं तयार नाही अशा काळामध्ये सामाजिक जाणीव जपणारे अधिकारी काय असतात त्यांनी दाखवून दिलेलं आहे मनापासून त्यांचं अभिनंदन करतो कौतुक करतो देशाचे प्रधानमंत्री माननीय नरेंद्रबाई मोदी या महाराष्ट्राचे कणखर नेतृत्व देवेंद्र फडणवीस साहेब माननीय एकनाथराव शिंदे साहेब आणि अजितदादा पवार साहेब यांच्या स्वप्नातला ज्या आमच्या उडान स्कीम आहे आणि विशेषतः जे कौशल्य विकासच्या माध्यमातून आज नांदेडमध्ये अकरा हजार तरुण आणि तरुणींना नोकऱ्या देण्याचं एक चांगलं मोठं पुण्याचं चा कार्य नांदेड पोलीस दलाच्या वतीनं करण्यात आलेलं आहे आणि अतिशय चांगला उपक्रम आहे विशेषतः जी मुलं आणि मुली आम्ही पाहिली मी आणि माननीय आमचे मंत्री महोदय हेमंतजी पाटील यांनी की सगळी मुलं गरिबांच्या घरची आहेत वंचितांच्या पीडितांच्या शोषितांच्या घरातल्या लेकरांना नोकऱ्या देण्याचा एक मोठा उपक्रम नांदेड जिल्ह्यातल्या पोलीस दलाने पुणे मुंबईतल्या वेगवेगळ्या कंपन्यांना बोलावून घेऊन आमच्या प्रधानमंत्र्यांचं स्वप्न आज नांदेड जिल्ह्यामध्ये पूर्ण होत आहे आणि जी मुलं व्यसनाधीनतेकडे जाणारी जी मुलं जी, जी गुन्हेगारी जगताकडे वळणारी नशा करून त्या माध्यमातून क्राईम करणारी जी मुलं आहेत त्यांना या भागामध्ये वळवून त्यांना नोकऱ्या देण्याचं एक फार मोठं ईश्वरी कार्य आमचं सर्व पोलीस दल या भागातल्या कौशल्य विकासाचे अधिकारी केंद्र सरकारचे अधिकारी राज्य सरकारचे अधिकारी आणि विशेषतः आमच्या इथले आय जी एस पी एडिशनल एस पी यांनी जे के केलेलं आहे त्याबद्दल आम्ही सर्व लोकप्रतिनिधी महायुतीमधले आम्ही सर्व आमदार खासदार माननीय मंत्री हेमंत पाटील साहेब आम्ही सगळेजण यांच्या पाठीशी सक्षमपणाने उभे आहोत भाऊ दिवस उकाड्यानं मी स्वतः रात्री मी स्वतः साडे दहा वाजता त्या ठिकाणी गेलो होतो एतीस उपकेंद्राची जी, जी तार आहे त्याच्यामध्ये ती गुरुतागतीच्या काळातली जी तार हो काळातली ता जी तार आज थोडीशी तिला गंज हे झाला होता आणि त्यानंतर प्रयोग केला अर्धा एक तास संपूर्ण एम एस टीम त्या ठिकाणी उपस्थित होती तर आपण एम एस बीच्या अधिकाऱ्यांना प्रोत्साहन दिलं पाहिजे की रात्री त्यांनी पाच ते सहा तास युद्धाची शर्त करून संपूर्ण नांदेड जिल्ह्यातली जी लाईट आहे ती आणण्याचा प्रयत्न केला स्वतःचा जीव धोक्यात घालून आणि त्यामुळं मला हे म्हणायचं की पॉझिटिव्ह पण गोष्टींचा विचार करा कारण अपघात होत असतात पण तो अपघात का घडला यासाठी मी स्वतः जातीने तिथे उपस्थित होतो सगळ्या एम एस सी बीची टीम ता ता त्या ठिकाणी उपस्थित होती आणि त्यांनी प्रयत्नाची शर्त लावून जीव प्राण धोक्यात घालून ती लाईट परत एकदा आणली खरं तर त्या एम एस सी बीच्या अधिकाऱ्यांचं मी मनापासून आभार व्यक्त करतो